तर नमस्कार, आज आपण इथं आलेलो आहोत ठाणे येथील ठाणे महाजन लोहानी ट्रस्ट इथे आलेलो आहोत. आज रक्षाबंधनाच्या निमित्त इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. रक्षाबंधन हा आपल्या भारताच्या प्रत्येक बहिणी भावाला हा या सणाचा भेट असतो, आणखी या सणाच्या दिवशी आपण भाऊ बहीण एकत्र होऊन ते एकमेकांची रक्षा करतात. आणि आज ठाणे येथील हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. तुम्हाला माहीतच असेल की हिंदू मुस्लिमना घेऊन आपल्या भारतात आणि आपल्या महाराष्ट्रात बरेच वादविवाद होत राहतात, पण आज ठाणे येथे रक्षाबंधनच्या निमित्त हिंदू मुस्लिम सोहळा रक्षाबंधन आयोजित करण्यात आलेला. आणि आज इथं प्रत्येक हिंदू असो मुस्लिम असो प्रत्येक भाऊ बहीण इथं येऊन त्यांनी आपल्या रक्षाबंधनचं आणि इथं आज प्रचंड गर्दीही झालेली होती. तर तुम्ही पाहू शकतो की आपण इथं किती आज त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला त्यांना खूप चांगला सहभाग मिळालेला आहे. हिंदू मुस्लिम भाई बांधव आणि हे रक्षाबंधन सोहळा.
की तयारी कर. How are you?
छोरी पीछे.
आप आपको बांधना है.
सर ऐसे पीछे खड़े रहो ना, थोड़ा आगे जाओ ना सर.
हाँ, आप बांधो बांधो.
सॉरी सॉरी, तो एक काटी है ना.
हो, मागे घे थोडासा.
हिशोब.
सामान थोडं मागे.
ये तो कॉमन है.
सचिन.
अभी क्या करो, सब लोग हाथ लगाओ, एक ही आदमी आपको बांधता है, खत्म. अब सब आ जाओ, ये बाजू आ जाओ, सब हाथ लगाओ, हाँ, हाथ लगाओ पहले.
प्रमाणे यंदाही करण्यात आलेला आहे.
सर्वप्रथम मी सचिन चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो की गेली 16 वर्ष हा कार्यक्रम ते आखत असतात आणि तुम्ही बघितलं असेल, एक अनोखा उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे आणि त्यामध्ये हिंदू मुस्लिम रक्षाबंधन या ठिकाणी ते करतायत आणि त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसादसुद्धा त्या ठिकाणी मिळत आहे. आणि मी त्यांना आई जगदंबेच्या प्रार्थना करतो की त्यांच्या हातून असंच चांगलं कार्य घडो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर कुठेतरी या ठिकाणी हिंदू मुस्लिम रक्षाबंधन करत असताना सरकारकडनं लाडक्या बहिणीसाठी केलेल्या योजने पूर्णपणे बंद करण्याच्या मागे सरकारचा कार्यक्रम सुरू आहे. मग अनेक बहिणींना यातनं वगळण्यात आलेलं आहे. कसं बघताय सर?
मला वाटतं तुम्ही जर बघितलं असेल इलेक्शनच्या टायमाला जी दिलेली आश्वासनं आहेत ती आश्वासनं कुठल्या पद्धतीने, मग ते लाडक्या बहिणी असतील, विकासाची कामं असतील, महिला सुरक्षा असेल, आज लहान मुलंसुद्धा सुरक्षित नाहीत. कारण तुम्ही बघितलं असेल ज्या ह्याच्या गुन्ह्याचं प्रमाण लहान मुलांवरती अत्याचाराचं वर्षाला जवळजवळ 2 ते 3 हजार छोट्या मुलांवरती अत्याचार होत आहेत. त्या ठिकाणी महिलांवरती अत्याचार होत आहेत. आज गुन्हेगार मोकाट सुटलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर बघितलं असेल की हे सरकार त्या ठिकाणी फेल झालेलं आहे. इथल्या कुठल्याही लोकप्रतिनिधीचं इथे या ठिकाणी लक्ष देणार नाही, फक्त त्यांच्या ह्याच्यामध्ये मशगूल आहेत. आज मंत्र्यांचे सुद्धा भ्रष्टाचार एवढे प्रमाणामध्ये विधानसभेमध्ये आवाज उठूनसुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं त्यांना पाठीशी घालण्याचं काम चालू आहे. त्यामुळे हे लोकांच्या मनातून हे उतरलेलं आहे.
पाहिलंच असेल की इथे जो रक्षाबंधनचा कार्यक्रम आज इथं आयोजित करण्यात आलेला होता, हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा इथं आयोजित करण्यात आलेला होता आणि इथं प्रत्येक हिंदू मुस्लिम, हिंदू असो किंवा मुस्लिम भाई बांधवांनी एकामेकांना राखी बांधून त्यांच्या रक्षाचं प्रतीक घेतलेलं आहे. अशाच पुढच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा. मी गौरव गागडे, कॅमेरामॅन श्रुती सिंग.